नमस्कार, mudda dot com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बऱ्याच दिवस झाला आपण वेळोवेळी पीक विम्याबद्दल माहिती घेतली होती, परंतु शेतकऱ्याला अद्याप देखील पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळालेला नाही. बऱ्याच ठिकाणी पीक विमा मिळेल मिळेल असं शेतकऱ्यांना सांगितलं जात होतं, पण ती पीक विमा शेतकऱ्यापर्यंत मिळालेला नाही. अद्याप देखील शेतकरी हतबल झालेला आहे. पेरणीचा वेळ आलेला आहे. सात नोव्हेंबरला दरवर्षी शेतकरी पेरणी करत असतो, त्याप्रमाणे शेतकऱ्याला वाटतं की आता ही रक्कम त्याला मिळायला पाहिजे, परंतु अद्याप देखील शेतकऱ्याच्या खात्यावर रक्कम न आल्यामुळं शेतकरी हवालदिल झालेला आहे. दरम्यानच्या काळामध्ये आता ही पीक विम्याला तुमच्या खात्यावर येण्यास सुरुवात होणार आहे, परंतु हे पीक विमा तुमच्याकडे येण्याच्या तत्पूर्वी मित्रांनो, पीक विमा तुम्हाला मिळाला आहे का, तुमच्या खात्यावर किती आला आहे मला कमेंटद्वारे कळवा. मित्रांनो, वेळोवेळी आपण पीक विम्याबद्दल बोललो होतो, परंतु पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कसा आला नाही, कोणत्या पीक विमा आता तुमच्या खात्यावर येणार आहे. जर तुम्ही सोयाबीन कापूस या ठिकाणी जर पीक विमा भरलेला असेल आणि तुम्हाला जर एक पाच हजार रुपये हेक्टरी, चार हजार रुपये हेक्टरी जर पीक विमा मिळाला असेल तर दरम्यानच्या काळामध्ये आता शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाची बैठक झालेली आहे. त्या बैठकीप्रमाणे असं ठरलं आहे की शेतकऱ्याला पंच्याहत्तर टक्के राहिलेला पीक विमा येत्या दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याचा निर्णय कृषी विभागाने घेतलेला आहे. द तरी ही रक्कम विमा कंपनीला वितरित झालेली असून लवकरात लवकर ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर येईल अशा प्रकारचं कृषी विभागानं सांगितलेलं आहे. मग शेतकऱ्याला प्रश्न असा पडला आहे की शेतकऱ्याला पीक विमा किती मिळणार, शेतकऱ्याच्या खात्यावर रक्कम किती येणार? कारण बऱ्याच दिवसापासून शेतकरी विचार करतोय की पेरणीला देखील त्याच्या खात्यावर काहीतरी रक्कम येईल आणि पेरणीला त्याचा फायदा होईल, असं शेतकरी विचार करत असताना बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही. शेतकरी वाट बघत आहेत, विचार करत आहेत, परंतु पीक विमा मिळाला नसल्यामुळे शेतकरी हतबल झालेला आहे. तरी मित्रांनो, बीड असेल, नाशिक असेल, परभणी असेल, यवतमाळ असेल, अशा प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही रक्कम वितरित होणार आहे आणि लवकरात लवकर तुमच्या खात्यावर देखील ही रक्कम येणार आहे. मित्रांनो, चारशे साठ कोटी रुपयाचं वाटप कृषी विभागाने विमा कंपन्यांना केलेलं आहे, तरी ही क रक्कम तुमच्या खात्यावर सरासरी बघा, आता तुम्ही म्हणताल आम्हाला रक्कम किती मिळेल, तर तुमचं जर एक हेक्टर क्षेत्र असेल तर कमीत कमी एक हेक्टरला पंचवीस हजार रुपये मिळण्याची आशा आहे, अशा प्रकारचं कृषी विभागानं सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे ही रक्कम तुमच्या खात्यावर येईल. व तत्पूर्वी जे काही चाललेलं होतं त्याचं आता कुठंतरी लोकांना आशा निर्माण झालेली आहे की पेरणीला तरी ही रक्कम त्यांच्या खात्यावर येईल. या आणि जर तुमच्या खात्यावर ही रक्कम वितरित व्हायला सुरुवात झाली तर मला कमेंटद्वारे खाली नक्की कळवा. धन्यवाद.